मित्रांनो, गुढीपाडव्याच्या दिवशी ही वस्तू आपण घरात आणली तर आपल्याला जे हवं ते मिळतं. या वस्तूमुळे आपल्या घरात सुख समृद्धी नांदते, लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्या घरात राहतो. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer या चॅनलवर. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, गुढीपाडवा 30 मार्च रविवारच्या दिवशी गुढीपाडवा आहे. चैत्र महिन्याचा पहिला दिवस, हिंदू नववर्षाचा पहिला दिवस आणि याच दिवसापासून चैत्र नवरात्री सुद्धा सुरू होत असते. म्हणून हा दिवस खूप मोठा मानला जातो, कारण हिंदू नववर्ष सुरू होतं, गुढीपाडवा आहे, चैत्र नवरात्र सुरू होते, म्हणून हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. म्हणून या दिवशी जर आपण ही वस्तू घरात आणली आणि तिचे अभिषेक करून जर आपण त्या वस्तूला देवघरात स्थापन केले तर आपल्या घरावर लक्ष्मीची कृपा राहते, आपल्या घरावर सुख समृद्धीची कृपा राहते, आपल्या घरात पैसा कधीच कमी पडत नाही आणि या वस्तूमुळे आपल्या घरात बरकत राहते, पैसा यायला लागतो, पैसा कुठे अडत नाही, थांबत नाही, पाण्यासारखा पैसा खर्च होत नाही, पैशामध्ये बरकत राहते आणि आपण जोही मेहनतीने पैसा कमवू त्याच्यामध्ये नेहमी वाढ होत राहते. म्हणून ही वस्तू आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी घरात आणायची आहे आणि तिचे अभिषेक करून पूजा अर्चना करून देवघरात स्थापन करायचे आहे. आता ही वस्तू कोणती? तर ही वस्तू आहे लक्ष्मीचे यंत्र, ज्याला श्रीयंत्र आपण म्हणतो. ते श्रीयंत्र तुम्हाला आणायचे आहे किंवा आता सध्या दोन यंत्रांचे एक यंत्र मिळतं, म्हणजे श्रीयंत्र आणि कुबेर यंत्र याचं संपूर्ण एक यंत्र मिळतं. ते घेतलं तरी चालेल, फक्त श्रीयंत्र घेतलं तरी चालेल. ऑनलाईन हे तुम्हाला मिळेल किंवा पूजा सामग्रीच्या दुकानात, स्वामींच्या केंद्रात हे तुम्हाला मिळेल. तुम्ही ते आणायचं आहे. गुढीपाडव्याच्या आधी आणून ठेवा आणि गुढीपाडव्याच्या दिवशी त्याचा अभिषेक करा. म्हणजे आधी पाण्याने स्वच्छ धुवून घ्या, हळदी कुंकू लावून पूजा करा, अगरबत्ती दिवा ओवाळा आणि आपल्या देवघरात मधोमध किंवा उजव्या डाव्या साईडला कुठेही जिथे जागा असेल तिथे तुम्ही स्थापन करायचं आहे आणि दररोज इतर देवांप्रमाणे सकाळ संध्याकाळ त्या श्रीयंत्राचे पूजन करायचे आहे. कारण हे पैशाचे यंत्र असते, सुख समृद्धीचे यंत्र असते, ऐश्वर्याचे यंत्र असते. म्हणून हे यंत्र तुमच्या घरात नक्की तुम्ही स्थापन करायला पाहिजे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.